विनायक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं दरवर्षी अतिशय सुंदर अशा प्रकारच गणेशोत्सवाचा देखावा या ठिकाणी तयार केला जातो आणि प्रवीण भाऊ दरवर्षी मला निमंत्रित करतात प्रवीण भाऊचं प्रकाश भाऊंच मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो त्यांचे आभार मानतो बाळा तावडे या ठिकाणी गणेश या ठिकाणी आहेत सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो आणि आपल्या सर्वांना या गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देत असताना श्री गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो की श्री गणेशाने आपल्या सर्वांना सुख समाधान आरोग्य ऐश्वर द्यावं आपल्या सर्व मनोकामना पूर्ण कराव्यात आणि आज प्रवीण भाऊंनी मुंबई बँकेच्या माध्यमातून अतिशय सुंदर उपक्रम सुरू केला लाडक्या बहिणींना एक लाख रुपये दिनव्याजी कर्ज देण्याच्या उपक्रमाची सुरुवात या ठिकाणी झाली आणि आमच्या सात बहिणींना आत्ताच आम्ही एक लाखाचा चेक दिलेला आहे प्रवीण भावनचं काम उधार नाही आहे ते काम नगत आहे हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे आणि म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि असेच सा सामाजिक उपक्रम त्यांनी सातत्याने करत राहावे अशी त्यांना विनंती करत पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो धन्यवाद जय हिंद गणपती